हॅलो नमस्कार. मी आज बनवणार आहे कोंबड कांद्याची भाजी. त्याच्यासाठी घेतले हे मिडियम साईजचे चार कांदे चिरून घेतले पातळ पातळ. मग त्याच्यासाठी लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, मीठ, हिंग, कोथिंबीर आणि आपला घरचा काळा मसाला आणि एक चिमूटभर हळद. हे बघा, मी तवा ठेवला आहे गॅसवरती. आणि तुम्ही तुमच्याकडे लोखंडाची कढई असली तर लोखंडाच्या कढईत देखील केलं तर चालतंय, कारण की लोखंडाच्या भांड्यातच करायचं. ह्याच्यामुळं कसं माणसाला लोह भेटतो माणसाच्या शरीराला, त्याच्यामुळं लोखंडाच्या भांड्यात केलेलं चांगलं. आणि कारण की कांद्याचं कोंबड कांदा करून खाण्याचं कारण म्हणजे आता उन्हाळ्याचे गरमीचे दिवस चा चालू झालेत, कांदा कसं थंड असतं शरीराला, त्याच्यामुळं हे कोंबड कांद्याची रेसिपी आवर्जून करायचं. आणि तुम्ही पण करून बघा, कधी केलाय का नाही. जर नाही जर केलं तर करून बघा आणि कशी लागते काय नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. आमच्याकडे कोंबड कांदा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय नाही ते पण मला सांगा. हे बघा, आता तेल गरम झालंय, टाकून घेते मी कांदा. आणि अशा पद्धतीने सगळं तेलामध्ये कांदा खालीवर करून घ्यायचा, फिरवून व्यवस्थित परतून घ्यायचा त्याला. व्यवस्थित परतून घेतला ना चवीला पण चांगलं लागतं. तेलात परतलं ना कांदा त्याचा तिखटपणा सगळा जातो. हे बघा, तेलामध्ये हिंग टाकून घ्यायचं. मग कसं आहे, हिंग टाकलं ना ते कांद्याबरोबर हिंग परतत आहे. मग मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचा कांदा, चांगला मस्त परतत. बारीक मिडियम स्लो गॅस केला ना कांदा चांगला परतणार नाही आणि त्याचा खरपूस वास पण मस्त व्यवस्थित येणार नाही. त्याच्यामुळं ना आपण मोठा गॅस करूनच मग कांदा भाजून घ्यायचा, चवीला चांगला लागतो. हे बघा, आता मीठ टाकून घेते. मिठामुळं चांगला कांदा बी परतत आहे तेलामध्ये, व्यवस्थित नरम पडते कांदा. मीठ टाकलं ना लवकर भाजते. हे बघा, आता आपण तव्यामध्ये टाकल्यावर कांदा किती होता, आता परतून शिजून झाल्यावर किती कमी झालाय. आज आणि चांगलं परतलं ना ह्याच्यापेक्षा बी कमी होतं कांदा, तुम्ही बघा. आणि असं कसं आहे, झटपट होणाऱ्या रेसिपीचे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितलं ना लगेलग माणसाला समजतं कोणती भाजी किती वेळात होती, कोणती भाजी किती वेळात नाही ती. हे बघा, आपला कांदा आता परतून तयार आहे. आपण ह्याच्यामध्ये हळद एकीकडे आणि तिखट एकीकडे घेतलाय, घरचा काळा कांदा लसूण मसाला आहे. हे बघा, एक दोन मिनटं त्याला परतून घेऊ मसाल्याला, मग आपण टाकू थोडंसं. हे बघा, आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकून परतायचं आणि जर कोरडं वाटलं ना पाण्याचा हपका द्यायचा थोडा, म्हणजे आपली भाजी कोरडी होत नाही. हे बघा, आता आपली कोंबड कांदा तयार आहे बनवून. कसं आहे, अंड्याच्या भुर्जीपेक्षा चवीला मस्त लागते खमंग ही कोंबड कांदा. करून बघा. हे कोंबड कांद्याची माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे अशा पद्धतीची कोंबड कांद्याची रेसिपी तुम्ही पण एकदा करून बघा, आवडल्यास परत करचाल तुम्ही अवश्य एकदा. हे बघा, गॅस बंद करून घेतला मी. आता वरून कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, असं हिरवीगार कोथिंबीर बारीक केलेले असं टाकून घ्या, म्हणजे कसं चवीला भारी लागतं, एकच नंबर. कधी केलं नसेल तर तुम्ही करून बघा, लई भारी लागते, टेस्ट लागते कोंबड कांदा खायला. हे बघा, आता साईडला काढून घेते मी. झाल्या भाजी मस्त आता खाण्यासाठी तयार आहे. आपला कोंबड कांदा एकच नंबर, अगदी चवीला भारी टेस्ट, अप्रतिम कांदा. हे बघा, बघू शकता तुम्ही कशी झाल्या झटपटीत भाजी, एकदम खमंग.